नमस्कार, आमच्या swadishta marathi kitchen तर्फे तुम्हा साऱ्या खवय्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. महाशिवरात्रीचा बरेच जण उपवास करतात. ह्या आधी swadishta marathi kitchen तर्फे तुम्हा साऱ्या खवय्यांना वेगवेगळ्या प्रकारचे उपवासाचे पदार्थ आम्ही दाखवले आहेत, जसे उपवासाचं इडली, उपवासाचा घावन, साबुदाणा वड्याला पर्याय म्हणून फराळी पॅटीस आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर आता आपण चला आमच्या swadishta marathi kitchen मध्ये जाऊया आणि तो फराळी पॅटीस कसं बनवायचं ते आता आपण पाहूया. त्यासाठी लागणारं साहित्य आधी आपण पाहूया. फराळी पॅटीससाठी लागणारं साहित्य आधी आपण पाहूया. इथे एक वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. त्यानंतर 2 मोठे चमचे दाण्याचा कूट, आलं, हिरवी मिरची आणि जिरं याचा ठेचा करून घेतलेला आहे. हे उपासाचं काळं मीठ आणि बाइंडिंगसाठी आपल्याला राजगिरा पीठ लागणार आहे. आणि इथे मी मध्यम आकाराचा रताळं उकडून घेतलेला आहे, सोलून घेतलं आणि इथे मध्यम आकाराचा एक बटाटा उकडून घेतलेला आहे. आता आपण प्रत्यक्ष कृतीला सुरुवात करूया. इथे मी पहिला भिजवलेला साबुदाणा एका बाउलमध्ये काढून घेते. दाण्याचं कूट, हिरवी मिरची, आलं आणि जिरं याचा ठेचा, उपासाचं काळं मीठ, उकडून घेतलेला बटाटा इथे मी किसणीने किसून घेते. किसून घेतल्याने बटाट्याच्या गुठळ्या नाही राहणार. त्याच्यानंतर रताळ देखील तसंच मी किसून घेते आहे. ते असं छान मिक्स करून घ्यायचं. बाइंडिंगसाठी इथे मी थोडंसं साधारण 2 चमचे राजगिरा पीठ घालून घेते, म्हणजे या मिश्रणाला छान अगदी बाइंडिंग येईल. आता आपण याचे पॅटीस करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या पाहिजे त्या आकारात आपण पॅटीस बनवू शकतो. गोल साधारण मध्यम आकाराचे पॅटीस बनवून घेते. आपले पॅटीस सगळे बनवून झाले. आता एक एक पॅटीस या राजगिऱ्याच्या पिठात घोळवून मी शॅलो फ्राय करायला ठेवते.
हे पॅटीस आपण उपवासाचे म्हणून बनवतो आहोत, त्यासाठी मी इथे तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर केलेला आहे. आता हे पॅटीस आपण एक एक करून पलटून घेऊया, म्हणजे दुसरी बाजू देखील छान शॅलो फ्राय होईल. उपवासाचे पॅटीस हे आपले दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून झालेले आहे. ते मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. आता असेच उरलेले पॅटीस देखील शॅलो फ्राय करून घेऊया. थोडंसं आपण याच्यात तूप घालून घेऊया. आता इथे आपले सगळे पॅटीस शॅलो फ्राय करून झालेले आहेत. अगदी खरपूस मस्त झालेले आहेत. आता इथे महाशिवरात्री स्पेशल फराळी पॅटीस आणि त्यासोबत खाण्यासाठी इथे मी खोबरं आणि दाण्याची चटणी करून घेतलेली आहे. आता या फराळी पॅटीसचा आपण आस्वाद घेऊया. पाहिलं ना खवय्यांनो, सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारं फराळी पॅटीस हे आपण कसं बनवलं ते. तर ह्या महाशिवरात्रीला तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. आमच्या स्वादिष्ट मराठी किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ असेच आमचे वेगवेगळे पदार्थाचे व्हिडिओ बघत राहा आणि बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका, म्हणजे असेच आमचे पुढील वेगवेगळे वैविध्यपूर्ण व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.